नमस्कार मंडळी, मी Vijay Kulkarni. निरुपमा महाजन या सुप्रसिद्ध कवयित्रीची शांत गहिऱ्या तळाशी या काव्यसंग्रहातील माहेर नावाची एक कविता आपणास सादर करीत आहे. तहानल्यावानी माझा जीव थोडा थोडा व्हतो, माझ्या मनाचा आरसा मला माहेर दावतो. ओवी वटावर माझ्या येई सकाळच्या पारी, जणू माय माऊलीच उभी भेटायला दारी. धार कपिलेची माझ्या अशी येती चरवीत, जणू आजीचीच माया माझ्या घालती वटीत. चालताना अंगणात सडा फुलाचा पाऊली, जणू भावड्यानं माझ्या भाऊबीज पाठविली. तिथं देवघरातून कुणी लाविला ग धूप, जणू सात्विक साजीर माझ्या वहिनीचंच रूप. असा देवघरामंदी उभा इट्टल ग काळा, बाप कौतुके लेकीचा पाहे संसार सोहळा. अशी रमते संसारी अशी सासरी नांदते, जळी तळी फुला पाणी माझं माहेर शोधते.